हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया झणझणीत आणि चमचमीत असा मुशी मसाला. हे पहा, मुशीचा एक वाटा मी घेऊन आली होती. ती स्वच्छ साफ वगैरे करून छोटे छोटे पीस करून घेतले आहे. एक कांदा घेतला आहे एकदम बारीक चिरून. कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे छोटी एक वाटी. एक चमचा आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं वाटण घेतलं आहे. कोकम घेतले आहे मूठभर कोथिंबीरी, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, मालवणी मसाला एक चमचा. हे पहा, एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता मुशी घालून घेऊया. मुशीला आमच्या कोकणात पुरी बोलतात. हळद, मालवणी मसाला आणि मीठ घालून घेते. अर्ध मीठ ठेवलं आहे मी. आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं वाटण खूप छान होते ही पुरी. एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. हे पहा, आता त्याला 20 मिनटं झाकून ठेवायचं. हे पहा, कढई छानपैकी गरम झाली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घालून घेतलं आहे आणि कांदा आता छानपैकी परतून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंजपर्यंत करायचा. 2 मिनटं झाकण मारून ठेवलं होतं, परतून घ्यायचा. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. ठेवलं होतं ना मीठ, ते घालून घेतलं मीठ. त्याच्यामध्ये मुशी घालून घ्यायची. हळद, मीठ, मसाला, वाटण, हिरवं वाटण लावून घेतलं होतं ना ते, आणि मस्त छानपैकी कांद्यामध्ये परतून घ्यायची. हे पहा, आणि 5 मिनटं झाकण म्हणून ठेवायचं. हे पहा, 5 मिनटं झाली आहे. मी अजिबात पाणी नाही घातलं होतं. बघा, मुशीला पाणी सुटलं. मंद गॅसवर ठेवायची. हे पहा, आता कोकम घालून घ्यायचं आणि कांद्या खोबऱ्याचं वाटण.
काही खूप साहित्य लागत नाही, खूप छान होते ही मुशी मसाला. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, मस्त छान झाली आहे. तुम्हाला पातळ पाहिजे तर खोबरं तुम्ही आणि घाला वाढ. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. भातासोबत पण खूप छान लागते. हे पहा, आपला मुशी मसाला मस्त झाला आहे, खूप छान झाला आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, सपोर्ट, शेअर नाही केलं तर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया.